भाविकांना केदारनाथहून गुप्तकाशीला घेऊन जाणाऱ्या एका खाजगी कंपनीच्या हेलिकॉप्टरचा गौरीकुंड दरम्यान अपघात होऊन वैमानिकासह 7 जणांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी इथल्या जयस्वाल कुटुंबाचा समावेश आहे. पती, पत्नी आणि त्यांच्या 2 वर्षांच्या मुलीचा या अपघातात मृत्यू झाल्याचं पोलीस महानिरीक्षक राजीव स्वरूप यांनी सांगितलंय. अन्य भाविक उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि गुजरातमधले आहेत. खराब हवामानामुळे हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. पहाटे 5 वाजायच्या सुमाराला ही दुर्घटना घडली. एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या वतीनं मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. दुर्घटना घडली ते ठिकाण 7 किलोमीटरची पायवाट असून दुर्गम आणि बिकट असं जंगल क्षेत्र आहे. त्यामुळे बचाव कार्यात अडथळे येत आहेत. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. या अपघाताप्रकरणी दोषींविरोधात कडक कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलंय.
गंभीरता से लेते हुए हमने तत्काल एक आपातकालीन बैठक बुलाई है और उस बैठक में निर्देश दिए हैं कि एक सख्त एसओपी बनाई जाए, जिसमें किसी भी कीमत पर जो हमारे DGCA के रूल हैं, मानक हैं, उनके मानकों के साथ किसी भी प्रकार का कोई भी ढिलाई न बरती जाए और जो उच्च हिमालयी क्षेत्र हैं, उच्च हिमालयी क्षेत्रों में चलने वाले पायलटों को उसका अनुभव हो, ये एविएशन कंपनियां भी सुनिश्चित करें। एक कंट्रोल एंड कमांड सेंटर यहाँ पर स्थापित किया जाए और जो इस घटना में <clears throat> दोषी हैं, जिनके कारण से घटना हुई है, उनको तत्काल उनके खिलाफ सख्त कार्रवाई की जाए। और आज और कल 2 दिनों तक सभी एविएशन कंपनियां और DGCA और यूकाडा और AIB सब मिलकर पहले एक बार पूरे आगे की हेली सेवा के लिए समीक्षा करें, तत्पश्चात ही हेली सेवा को चलाया जाए। आज और कल हेली सेवा नहीं चलेंगी।
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही दुर्घटना दुर्दैवी आणि दुःखद असल्याचं म्हणत श्रद्धांजली वाहिली आहे. जयस्वाल कुटुंबाला आवश्यक ते सर्व सहाय्य करण्याच्या सूचना शिंदे यांनी संबंधित यंत्रणेला दिल्या आहेत. या हेलिकॉप्टर दुर्घटनेची चौकशी नागरी विमान वाहतूक महासंचालनालय DGCA आणि विमान अपघात तपास विभाग लवकरच सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. आजच्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पुढील सूचना मिळेपर्यंत ही चारधाम हेलिकॉप्टर सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान केदार